आपल्याला दहा तीस ते समोर काम करायचं एक तासभर आणि दहा तीस ते बारा तीस आपल्याला त्या बाजून खाली जायचं, तिथूनच जायला जागा आहे. हं? तिथं बऱ्यापैकी आपलं काम बाकी आहे. काल आम्ही संध्याकाळी गेलो होतो, थोडं काम केलं, काल इथं काम केलं, पण आता राहिलेलं काम जे आहे ते आपल्याला आज आणि उद्या पूर्ण करायचे आहे. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांनी आपलं साहित्य घेऊनच त्या ठिकाणून बाहेर पडायचं आहे. कोणीही साहित्य नसेल तर इथं जागेवर थांबायचं आहे. त्याला आपण पुढचे असेल तरच आपल्याला काम त्या ठिकाणी करणं शक्य होईल. तर कोणाच काही
जय श्रीराम मित्रांनो, मी सुनाना विमल सोपानराव गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरेतून. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे दोन जानेवारी दोन हजार सव्वीस ते आठ जानेवारी दोन हजार सव्वीस या पर्वकालामध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे व लोकनेते डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील पद्मभूषण उपाधीने सन्मानित प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सात्रळच्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचे राष्ट्रीय सेवा योजनेतील विशेष श्रमसंस्कार शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी विद्यार्थ्यांच्या मार्फत गावातील ग्रामस्वच्छता, गावाशेजारीच नवीन ग्राम सचिवालय येथे परिसरातील पडीत जमिनीवरील पाणलोट विकासाची कामे विद्यार्थ्यांच्या मार्फत करण्यात आली. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे मनापासून मनापर्यंत हार्दिक आभार. या सर्वांनी गेले आठ दिवस माझ्या गावातील स्वच्छते कामे असेल किंवा विविध सेवा देण्याचं काम केलं, त्यामध्ये वृक्षारोपण असेल, ग्रामस्वच्छता असेल, सर्व जी कामे केली त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने मनापासून मनापर्यंत हार्दिक आभार, धन्यवाद.